प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
प्रभाग क्रमांक आठ आणि येवले शहरातील तमाम हिंदू बांधवांना दीपावली पर्वाच्या मंगलमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली आपणा सर्वांना सुख, समृद्धी, भरभराटीची आणि आरोग्यमयी जावो हीच श्री गणेश चरणी प्रार्थना. शुभेच्छुक ज्ञानेश्वर खैरमोडे, सामाजिक कार्यकर्ते, माजी अध्यक्ष, भोई समाज युवा मंच, तसेच सदस्य, ग्राहक पंचायत येवला शाखा. येवले तालुक्याच्या उत्तर पूर्व भागात पुन्हा एकदा वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी दिल्याने शेतकरी हवालदिल झालाय. शेतकरी अतिवृष्टीच्या परिस्थितीतून सावरण्याचा प्रयत्न करीत असताना ऐन दिवाळीच्या काळात पुन्हा पाऊस धोधो बरसल्याने शेतकऱ्यांची दिवाळी पाण्यात जाण्याची भीती आता व्यक्त होते. आधीच्या झालेल्या पावसाने शेतकऱ्याने अतोनात नुकसान झाल्याने शेतकरी पुन्हा नव्या जोमाने कामाला लागला. मात्र पुन्हा पावसाने विघ्न घातल्याने कांदा पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचे चित्र आहे. हवामानातील बदल वारंवार दगा देत असल्याने काही शेतकऱ्यांचे कंबरडे मोडून अर्थव्यवस्था संपूर्णपणे कोलमडली. आज देखील सायगाव, वायबोथी, कोळगाव, रेंडाळे, भारम, कोळंब, विखरणी, गुजरखेडे आदी भागात पावसाने कहर केल्याने कांदा पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. शेतात साचलेल्या पाण्यामुळे एक प्रकारे शेतांना तळ्याचे स्वरूप प्राप्त झाल्याचे पाहायला मिळाले. न्यूज loktantra eighteen साठी अयुब शाह, येवला.